नमस्कार मित्रांनो, लमाण तांड्यांचा विकास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने laman tanda samrudhi yojana आणली आहे आणि या योजनेनुसार प्रत्येक लमाण तांड्यामध्ये ग्रामपंचायत होणार असून प्राथमिक मूलभूत सुविधा उपलब्ध होणार आहेत. आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे. काय मंत्रिमंडळ निर्णय आहे बघूयात. संत सेवालाल महाराज बंजारा laman tanda samrudhi yojana. राज्यात संत सेवालाल महाराज बंजारा laman tanda samrudhi yojana राबविण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या योजनेत तांड्यामध्ये प्राथमिक मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. सध्या स्वातंत्र्य ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी लमाण तांडा भागासाठी किमान 1000 इतकी लोकसंख्या आणि 2 गावातील 3 किलोमीटर अंतर इतके असणे आवश्यक आहे. यातीलही 2 गावातील 3 किलोमीटर अंतराची अट शिथिल करण्यात येईल. या योजनेसाठी 500 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याकरिता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येणार असून ही समिती बंजारा लमाण तांडा घोषित करणे, गावठाण जाहीर करणे, तांड्यांना महसुली गाव घोषित करणे, तसेच ग्रामपंचायत स्थापन करण्याचा प्रस्ताव तयार करणे या अनुषंगाने कार्यवाही करेल. धन्यवाद.